आलेले आहेत, थोड्या वेळात ते तुम्हाला संबोधन करणारच आहेत.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना अभिवादन.
आदरणीय डॉक्टर
आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आज श्रीकांत शिंदे साहेब त्यांना
आनंदी
40 तास झाले वाशीत पाणीच नाही आलं आहे, आंघोळ करायला भेटत नाही. आमची परिस्थिती ही आहे. आमच्या इकडचे लोक, आमच्या इथले नेते, इथे ऐरोलीला पाणी नाही, बोनकोड्यात पाणी नाही, तिकडे दिघ्याला पाणी नाही, हे सोडून तिकडे ठाण्याला जनता दरबार घेतात. इकडे आमचे प्रश्न कोण सोडवणार? आता काय आमचे खासदार सोडवत असतील?
भवानी जय भवानी.
आणि साहेब, आपण हे जे इथे नवी मुंबईत चाललं आहे, इतका त्रास आहे आम्हाला, काय करणार आता?
तुम्हा आम्हा सर्वांचे संसद रत्न लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत प्रज्वलन करून करण्यात यावी.
दिले आहे तुम्ही एवढा कार्य खासदार आम्हाला. पण माझी कंप्लेंट पण आहे सर तुमच्याकडे.
आपणास विनंती, आपण दीप प्रज्वलन करणार खासदार नरेशजी म्हस्के साहेब, युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वबापू शिवतारे, शिवसेना उपनेते विजयजी नाटा साहेब, विजयजी चौ
तुम्ही मागे खासदार दिला, ते 5 वर्षात एकदा पण दिसले नाही, येतच नाहीत. आम्ही मान्य केलं, आम्हाला ती सवय लागलेली. आता नवीन खासदार दिले म्हस्के साहेब, सकाळी ऐरोली, दुपारी तिथे सीबीडी, कधी येतात सामान्यतः सामान्य माणसाच्या घरी असतात, कोणत्या पण कार्यकर्ता आम्हाला कळतही नाही.
जय भवानी विनंती करतो. शिवसेनेचे आमदार विजय बापू अध्यक्ष पूर्वेशभाई सरनाईक यांचा सत्कार करतील. युवा सेनेचा भोईर साहेबांचं स्वागत करायचं आहे.
म्हणजे आता हे डोक्यामध्ये ताण पडू लागलाय का काय करायचं काय?
युवा सेनेचे शिवसेने यानंतर
24 तास इकडे आमच्या इकडे साहेब खूप चांगली ताकद आहे, थोडं ठाण्यात लक्ष द्यायला सांगा त्यांना. इकडे ना काय आम्हाला ऑलरेडी ते नाटा साहेब आहेत, चौगुले साहेब आहेत, आणि ते नुसती पळवत सुटले आहेत.
शिवसेनेने केलेल्या कामगिरीच्या चित्रफित या ठिकाणी.
बसलेले आहेत, सभागृहात बसलेले हा नवीन पायंडा युवा.
गेल्या वेळेला आले तर तिकडनं 15 नगरसेवक घेऊन गेले आपल्याकडे. आता हा इथे जास्ती आमचा एवढा चमत्कार बघायची सवय नाही. आणि युवा सेनेबद्दल साहेब तुम्हाला थोडं सांगायचं आहे. ममित आहे, सौरभ आहे, तो बघा गीतेन आहे, इकडची जी ही टीम आहे यांची सर्वांची, महेश आहे, भावेश आहे, आपला हा नयन पाटील आहे, साईनाथ आहे. साहेब सर्वांनी तुमचं नेतृत्व मान्य केलेलं आहे. सर्वांना तुम्हाला नेहमी भेटायची इच्छा असते. आणि हे सर्व पुढचे होणारे नगरसेवक आहेत. एक एक मुलगा 3-3 4-4 नगरसेवक आणून निवडून आणून द्यायच्या कॅपॅसिटीचा आहे साहेब. एवढी आज ह्याची ताकद आहे. आणि हे सर्व रेडीमेड मिळालेलं आहे. हे ना पूर्वेश सर तुम्ही रेग्युलर भेटा, हे ना दिशा द्या, कारण हे सर्व अति हा बघा पॉलिटिकल सायन्समध्ये लंडनमधनं करून आलेला आहे. सर्व सुशिक्षित मुलं आहेत, सर्व वेल एस्टॅब्लिश्ड आहेत आणि सर्वांना खूप काहीतरी तुमच्या नेतृत्वात काम करायची इच्छा आहे. आपण त्यांना संधी द्यावी. सर्वांना तुम्हाला ऐकायचं आहे. एवढेच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.